नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज पंधरा ऑक्टोबर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस आहे. त्यांचा जन्मदिवस दरवर्षी वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण साजरा करतो. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे भारताचे एक महान शास्त्रज्ञ व राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम हे होते. ते भारताचे मिसाईल मॅन म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी अग्नी व पृथ्वी अशा क्षेपणास्त्र निर्मितीमध्ये मोलाचे योगदान दिले. शेवटी सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांचे कार्य आजही आपल्याला खूप खूप प्रेरणा देते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.